आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
रेकॉर्डवरील तडीपार गुन्हेगाराला सिंहगड रोड पोलीस तपास पथकाने अटक करून दोन पिस्टल व दोन जिवंत काडतूस जप्त केले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, पोलीस उपनिरीक्षक आबा उत्तेकर, पोलीस हवालदार केकाण तारू, पोलीस अंमलदार ओलेकर, क्षीरसागर पाटील असे सिंहगड रोड पोलीस स्टेशन हद्दीत वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हे प्रतिबंधात्मक पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार अण्णा केकाण, राहुल ओलेकर व विनायक मोहिते यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सिंहगड रोड पोलीस स्टेशन कडील रेकॉर्डवरील तडीपार आरोपी नामे बाळू ढेबे याच्याकडे गावठी पिस्टल असून तो स्वामीनारायण मंदिर ते तक्षशिला सोसायटीकडे जातानाच्या व्हिजन स्कूलच्या पाठीमागील रोडवर नरे येथील सर्व्हिस रोडवर थांबलेला आहे. अशी बातमी मिळाली असता लागलीच सोबतचे पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर यांना कळविली. त्यांनी ती वरिष्ठांनी कळविल्याने वरिष्ठांनी बातमीची खात्री करून योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश दिले. सदर कार्यवाही करण्याकामी पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, पोलीस उपनिरीक्षक आबा उत्तेकर, पोलीस हवालदार केकाण तारू, पोलीस अंमलदार ओलेकर, क्षीरसागर पाटील असे सर्व रवाना झाले. मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन पाहणी करता पोलीस रेकॉर्डवरील तडीपार आरोपी बाळू ढेबे हा सदर ठिकाणी उभा असल्याचे दिसला. त्याची व पोलिसांची नजरानजर होताच तो त्या ठिकाणावरून नजर चुकवून पळून जाण्याचा प्रयत्न करीत असतानाच स्टाफच्या मदतीने त्याला पकडून त्यास नाव व पत्ता विचारला. त्याने त्याचे नाव बाळू धोंडीबा ढेबे, वय 27 वर्षे, राहणार राम मंदिराजवळ, जनता वसाहत, पुणे असे असल्याचे सांगितले. त्यास सदर ठिकाणी थांबण्याचे व पोलिसांना पाहून घाई घाईने निघून जाण्याचे कारण विचारले असता तो उडवाउडवीची व असमाधानकारक उत्तरे देऊ लागला. तो काहीतरी दखलपात्र गुन्हा करण्याच्या उद्देशानेच थांबला असल्याची पोलिसांची खात्री झाल्याने लागलीच त्याची अंगझडती घेता त्याच्याजवळ 80,000 रुपये किमतीचे दोन गावठी पिस्टल व 2,000 रुपये किमतीचे दोन जिवंत काडतुसे मिळून आल्याने त्यास अटक करण्यात आली आहे. दाखल गुन्ह्यांचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेशकुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त सिंहगड रोड विभाग अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईंगडे, पोलीस निरीक्षक गुन्हे उत्तम भजनावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम, पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, पोलीस उपनिरीक्षक आबा उत्तेकर, पोलीस अंमलदार संजय शिंदे, उत्तम तारू, अण्णा केकाण, अमोल पाटील, विनायक मोहिते, शिवाजी क्षीरसागर, राहुल ओलेकर, देवा चव्हाण, सागर शेडगे, विकास पांडुळे, विकास बांदल, स्वप्नील मगर यांच्या पथकाने केली आहे.